एमआयआरसीमध्ये पहिली राखी देशांच्या जवानासाठी उपक्रम साजरा, कानडे परिवाराचा पुढाकार. रक्षाबंधनानिमित्त कानडे परिवाराच्या वतीने पहिली राखी देशाच्या जवानांसाठी उपक्रम राबवण्यात आला. कुटुंबापासून लांब देशरक्षणाचं कार्य करणाऱ्या जवानांना राखी बांधून देशातील बांधव सदैव तुमच्यासोबत असल्याची जाणीव त्यांनी करून देण्यात आली. शहराजवळ असलेल्या एम I R C सेंटरमध्ये सुरेखा कानडे यांनी सैनिक बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष कानडे, सोहम कानडे आदी कानडे परिवारातील सदस्य उपस्थित होते. यावेळी सुरेखा कानडे म्हणाल्या, देशरक्षणाच्या कर्तव्यावर असलेल्या सैनिकांना अनेक सण उत्सव साजरे करता येत नाही. सण उत्सव काळात ते कुटुंबापासून लांब असतात. त्यांना कुटुंबाची कमतरता भासू नये म्हणून त्याच आपुलकी आणि जिव्हाळ्याने रक्षाबंधनाचा सण त्यांच्या समवेत साजरा करण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले. संतोष कानडे यांनी सैनिक देत असलेल्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करून त्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या.